नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि चला, आज दिवसभराचं काय काय शूट होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, तिथं पूजाची सर्व तयारी करून घेतली आपण. हार वगैरे ताट करून घेतले, हारसुद्धा बनवून घेतले आणि मस्त सर्व तयारी झाली. तर बघू शकता, तर मस्तपैकी इथं आपल्याला आता इथं कामगार लोकंसुद्धा पूजा करायला येतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा मिठाई वगैरे आणावं लागते. तर चला, ती मिठाई ते तर घेऊन आले, आत्ता नाश्तासुद्धा घेऊन आले त्यांना सकाळी. इथं आता ते पूजा करायला येत्या. आजचा व्हिडिओ हो तुम्हाला येईल, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मस्तपैकी इथं मिठाईचे पुडे आणले आणि त्यांना नाश्तासुद्धा आणला. तर चहा नाश्ता आपलं देत असतो त्यांना, वर्षातून एकदा का होईना मिठाई द्यावा कामगार लोकांना. तर चला, तीच तयारी चालू आहे, आता ते येतीलच. तर इथं आता इथं सगळं आपल्या इथं कामाचं साहित्य आहे, ते साहित्य इथं ठेवलं आणि छानपैकी दिदी रांगोळी काढते मस्त इथं. तर चला, हार वगैरे मुलं आता गाड्यांना किंवा दरवाजांना सगळ्यांना बांधून घेते आणि सर्व एकदा करून ठेवले का, बांधून वगैरे घेतले का नंतर पूजाला सुरुवात करते.
काय झालं?
तर बघू शकता, अजून बाकीचे काही माणसं आले नाही. तर काही आले तर ते इथं हार वगैरे बांधू लागते आणि सर्व गाड्यांना इथं हार बांधून घ्यायचे, दरवाजाला हार बांधून घ्यायचा.
कोणाला?
ते इथं आम्ही सकाळीच पूजा करतो, काही जण संध्याकाळीसुद्धा पूजा करतात दसऱ्याच्या दिवशी. तर इथं कामगार लोकंसुद्धा साहित्यांची पूजा करायला येतात, त्यांनासुद्धा घरी पूजा करायची असते, त्याच्यामुळं आम्ही सकाळचीच पूजा करून घेतो. तर ते सुद्धा बाकीचे सगळेजण येत्या.
काय झालं?
तर चला, सगळेजण आम्ही सोबत पूजा करून घेतो मग.
पप्पा हळू.
चला तर मस्तपैकी सगळीकडं आता इथं हार बांधून घेतले आणि इथं पूजाला आता सुरुवात करणार आहे. तर इथं कामावर हे साहित्य सर्व असतात, तर कामगार लोक आणून त्यांचे छानपैकी इथं धुवून वगैरे ठेवून आणि मग ते पूजा करायला येत असते दसऱ्याच्या दिवशी सकाळच्या पारी.
आहे ना दरवाजाच्या माग.
तर काही जण कंपनीमध्ये आदल्या दिवशी दसरा साजरा करतात, जेणेकरून कंपनीमध्ये मशीनला यायला हार घालून पूजा करत्या. तसं इथं हे साहित्य छोटे आहे तर इथं घरी आणता येत्या कामावरून, आणि कामावर दुसऱ्याच्या इथं पूजा करू नये, तर जेणेकरून आपल्या घरी आपलं सगळं हे साहित्य आहे ते संध्याकाळीच कामगार लोक घेऊन येत्या आणि छान धुवून वगैरे ठेवत्या आणि सकाळच्या पारी मस्त पूजा करायला येते ते.
चला इथं आता आम्ही पूजा करून घेतो, ते पण आता पूजा करून घेणार आहे. तर इथं सायंताची, गाड्यांची, सर्वांचीच पूजा करून घ्यायची आणि सकाळी पूजा करून घ्यायची. स्वयंपाक नैवेद्यसुद्धा सकाळीच दाखवून घेतो. तर चला आता हे कामगार आले तर ते सुद्धा पूजा करून घेत्या, त्यांच्या हातून नारळ वगैरे फोडून घ्यायचा, जेणेकरून ते वर्षभर आपल्याकडे कामं करीत असते. चला ते एक एक करून सर्वजण इथं पूजा करून घेते. तर ज्या दिवशी इथं सण असतो त्या दिवशी भरपूर काम असतं अशा पद्धतीचं, जेणेकरून इथं कामगार लोक किंवा काही तर आपलं घरातलं बी खूप कामं असतं, तर त्याच्यामुळं एडिटिंग करायला वेळ भेटत नाही. त्याच्यामुळं दुसऱ्या दिवशी व्हिडिओ अपलोड होतो, एडिटिंग होती आणि नंतर पोस्ट करते. तर चला सगळे यूट्यूब फॅमिलीवर आपल्याला समजून घेत्या, त्यांना पण माहिती आहे खूप काम असतं आणि जेणेकरून आदल्या दिवसाचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला होता, तर हे सुद्धा असंच पद्धतीचा शेअर केला आहे.
नाही नाही, ते विचारते.
तर अशा पद्धतीने त्यांची सर्वांची पूजा झाली आणि आता इथं त्यांच्याच हातून इथं नारळ वगैरे फोडून घ्यायचा. त्यांना काय दक्षिणा असेल ती दक्षिणा देऊन द्यायची आणि इथं पूजा वगैरे करते. इथं आपल्या नुसार आपण इथं त्यांना पैसे ठेवायचे मशीनपाशी पूजा करताना ती दक्षिणा ते घेते आणि त्यांना आपलं पेढे वगैरे परत पाकिट जे मिठाईचं आहे ते आपण आणलेलं ते सुद्धा द्यायचं. तर ह्या वेळेससुद्धा द्यायचं, दिवाळीच्या वेळेससुद्धा देते. चला तर मस्तपैकी इथं तर कामगारांची इथं पूजा वगैरे झाली, गाड्यांची सुद्धा इथं पूजा चालू आहे आणि नंतर त्यांचा चहा नाश्ता होईल. तर दिवसभराचं काय काय जे आहे ते शूट केलं तर ते सुद्धा आता तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
मला करायची पूजा.
एक एक.
चला तर मस्तपैकी सगळ्या गाड्या ओवाळून झाल्या, सगळ्यांची पूजा वगैरे छान करून झाली. आणि आता चला चहा नाश्ता करायचा. तर जे आपल्याकडे कामगार पूजा करायला आले त्यांच्यासाठी इथं नाश्ता आणला, समोसे, चटणी वगैरे आणि चहा. तर चला चहा नाश्ता ते करून घेते आणि नंतर त्यांना मिठाईच्या पुड्यांचं सुद्धा वाटप करणार आहे. तर चला त्यांचा चहा नाश्ता झाला आहे, मुलंसुद्धा चहा नाश्ता करते आणि त्यांना आता मिठाईच्या पाकिटं एक एक जणाला सर्वांना देते.
चल चल राहुल, सगळे मामा चला.
तर चला अशा पद्धतीने इथं सर्वांना मिठाईचे पुडे वगैरे आणि इथं चहा नाश्ता झाला, पूजा छानपैकी झाली आणि पावसाचं तर वातावरण होतं तरी झटपट झटपट उरकून घेतली पूजा वगैरे. तर परड्या भरायला आम्ही कालच गेलेलो होतो, त्याच्यामुळं 2 दिवस परड्या भरायचं चालू होतं. आज काही दसऱ्याच्या दिवशी परड्या भरायला काही जायचं मंदिरात नव्हतं, त्याच्यामुळे इथंच नैवेद्य वगैरे करून आणि आपला उपास तर सुटलेला होता, त्याच्यामुळं जरा थोडासा वेळ भेटला होता. तर नाही तर सगळी घाई सवत असते, जेणेकरून मंदिरातसुद्धा जायचं असतं आणि इथं कामगार लोकं येतात, त्यांचं चहा नाश्त्याचंसुद्धा बघायचं असतं. तर चला अशा पद्धतीने सर्व पूजा झाली, सर्व काय काय झालं आणि आमचं दुपारचं जेवण चाललं आहे. तर इथं 2 ते 2:30 वाजले होते. सर्व नैवेद्य वगैरे करून आणि मस्तपैकी जेवण वगैरे चालू आहे. तुम्ही सगळे या जेवण करायला. तर मस्तपैकी तर इथं चला आम्हीसुद्धा जेवण करायला बसलो आणि इथून पुढंसुद्धा काय संध्याकाळचं शूट होणार आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर इथं संध्याकाळी 7:30 ते 8 वाजता इथं आम्हाला मंदिरातसुद्धा जायचं होतं स्वामींच्या. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे स्वामींच्या मंदिरात आम्ही दर गुरुवारी जात असतो. तर तीच घाईगडबड चालू होती आणि इथं तळी भंडारसुद्धा करायचा असतो, जेणेकरून देवांना आंघोळ्या घालून आणि नंतर देव झोपत असत्या.
हा, नीट म्हणा.
तर 3 दिवस कोजागिरीपर्यंत तर इथं तळी भंडारा चालला होता, तळी भरायचं काम चालू होतं.
चांग भले चांग भले. चा उदो उदे उदे उदे. याच्याने का मग उदे उदे उदे.
तर अशा प्रकारे तळी भंडार करायचा असतो संध्याकाळी, जेणेकरून आपल्याकडे देवांचे टाके. तर इथं मस्तपैकी देवटी लावून आणि इथं तळीचा भरायचं काम चाललं आहे. तळी आता भरली का कोजागिरीपर्यंत देव झोपत असत्या, मग तिथून पुढं आपण पूजा करायची असते.
हा, आता
महादेव चिंतामणी मोरया, भैरवाचा चांदोबा, आगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करकोटा, बेबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोट लागो शिखरा, खोबऱ्याचा खडका, भंडाऱ्याचा फडका, बोला सदानंदाचा जय मल्हार.
चला तर मस्तपैकी ते तळी भरून झाले का दिवटी घेऊन आपण अगरबत्ती आणि 5 खोबऱ्याचे तुकडे भंडारा घेऊन 5 पावली जायचं असतं आणि ते संधानाचा येळकोट म्हणून आणि त्या खंडोबाच्या नावाने उधळायच्या असत्या. तर मस्त ते मुलांनी जाऊन केलं. तर आपल्याकडे दिवटी असली तर प्रत्येक तळी भंडाऱ्याच्या वेळेस दिवटी पेटवून तळी करायची आणि जेणेकरून हे इथं सोनं आणि जे आपलं धने उगलेले असत्या ते मारुतीच्या मंदिरामध्ये शिलांगण खेळायला जात्या त्या पद्धतीने म्हणतात. तर ते गेले होते मंदिरात दर्शन करायला, नारळ फोडायला. तिकून आल्यावर छानपैकी असं ओवाळून घ्यायचं असतं त्यांना.
बाकी कुठे?
तर चला सर्व काही तळी भंडार झाला, शिलांगण खेळून आले, छानपैकी ओवाळून घेतलं त्यांना. आणि आता चला आता भाऊन ते आले तर इथं आता सर्वच जण येतील सोनं वाटण्यासाठी. तर आता जेवण वगैरे झाले आणि आता तिथं सोनं वाटायचं चालू आहे. आता बाकीचे भरपूर जण सोनं वाटायचे बाकी आहे, तो एकटाच आला आहे आता, तर बाकीचे येतील तर सर्वच आता गोंधळ राहणार आहे. एकेकाची बारी चालू आहे सोनं वाटायची छानपैकी, तर बघू शकताय. तर अजून भावांचे मुलं परत भावजया ते पण येणार आहे.
हाय मामा, हाय मी.
तर आमचे जेवणं चालू होते, तर त्यांचे जेवणं बाकी होते, त्यांनासुद्धा जेवणं करायचे होते. तर तो एकटाच आला होता, तोपर्यंत इथं वाटून घेतलं. आता ते बाकीचे सुद्धा आले.
गोक्या साईडलो.
द्यायचं असतं का? सोनंच येते का काही? निवडून कोणी पानं पाहून देत्या काही त्याला काय?
तर आता सर्वच जण एकोणाऱ्याला वाटत्या, काहींनी वाटले त्यांना दुसऱ्यांना वाटायचे.
हे काय, इथं स्मगलिंग स्मगलिंग करताना सापडले.
तर सोन्याचा खूप काही मान असतो आणि प्रत्येकजण एकत्र आलं का छान गोळ्यामळ्याने एकदम दंगा मस्ती असते आमच्यावाली. तुम्हाला व्हिडिओमधून तर कळतच असन. तर छोटा एवढ्या मारतोय तर बघू शकता अशा पद्धतीने जर सर्व एकत्र जमले का खूप दंगा मस्ती असती.
इकडे बघ. गोट्या यार.
तर चला आमचे मुलं मोठाले झाले तरी खूप काही दंगा करते. भावांचे मुलं छोटे छोटे आहेत तर त्यांचाही खूप दंगा असतो, कारण की मोठे त्यांच्या संग खूप दंगा करते.
ते ते पोरगा पडतो आपला. अरे एवढे जण सोनं द्यायला लागले तर फोन हँग पडायला लागलाय.
पुतळी
ठीक आहे.
सोनं.
ए माग पोर आहे बरं का.
अरे थांब ना. हा, रेडी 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 मामी रेडी. हा.
फिरव ना, तुला काय पैसे लागत का? फिरव ना मोकळे डबड फिरव ना, सगळ्यांना वाटलं पाहिजे मी आलो.
चला तर सण म्हटलं का दसरा, दिवाळी सगळे एकत्र जमत्या आणि हसून खेळून राहत्या आणि खूप दंगा मस्ती असते. आमची तर जास्तच असते, कारण की खूप काही असे म्हणजे मोठे छोटे सगळेच असं खूप हसायला लागतंय, बोलायला लागतंय, त्याच्यामुळं खूप काही गोंधळ असतो एकत्र जमल्या. तर असा छानसाच व्हिडिओ ह्यो दसऱ्याच्या दिवसा तुम्हाला दुसऱ्या दिवशी पोस्ट होतोय. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धरा मामा सोनं माझ्याकडे.
मोबाईल कोणाच्या कानाला?
सोनं मी
माझ्याकडे 9 तोळे गोळा झाले.
अरे हॅपी दसरा.
दसरा केलं
थांब ना, मला पहिले घेऊ दे, मग मी सगळ्यांना देते.
हा, तुला सगळ्यांना वाटायचं नाही का?
नाही का भेटत?
ही काय?
आहे कोणाचं?
होय, होय,
वाघाचं पिल्लू.
दिलं.
त्याला असं म्हणा, सोनं घे,
आरती सोनं कुठे?
सोनं घे, ए, सोनं घे, सोन्यासारखं सोनं
इकडे फिरवा कॅमेरा.
कोणाला?
मला मला.
त्याला थोडा हे लाव, गंध लाव, पारका कुंकू असा तिथं कुंकू.
बास बास बास, दोन पायाच्या मध्ये डोकं टेकलं.
ए, आमचं सोन्या पडला पाहिजे.
ओ हो हो.
ए, चष्मा घाल ना, चष्मा घाल शिव त्याला.
हा गंध.
अरे.
ए, थांब.
शिव, त्याला चष्मा घाल, चष्मा. फोटो काढू त्याचा. Photoshoot photoshoot photoshoot.
महाग झाले म्हणून नको म्हणते ते.
मोकार चैनी घातल्या त्याला तर.
हा हा.
धरे.
आपलं सोनं घ्या.
सोन्यासारखं राह, 5 तोळे दिले.
5 तोळे दिले.
घ्यायचे का? आम्हाला जाते बुवा आपण.
बायगर पुढे चाल पटकन.
मारू घ्यायला.
हे घ्या.
तुझ्या घ्या, मला जास्त दिलं.
मारायला?
हे घ्या. अरे कार्तिक काय का ना?
तो गळ्यातला दाखवतोय.
आम्ही टेबल तुटला की खाली तुम्ही एवढं.
मिठाचे हात म्हणल्यावर कसं द्यायचं म्हणलं, मी आलो घालून झोपले काय बघून.
ए, सोन्या त्या बाजूला. सोनू, त्या बाजूला.
ते थोड्या वेळाने.
पुरणपोळ्या दाबून आल्या.
ए, उठून बस.
पुरणपोळ्या दाबून आल्या असेल.
तिरुमलवासा श्री वेंकटेशा.